पातूर पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक संपन्न. गणेश उत्सव निमित्त पातूर पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शांतता समितीची सभा आज संपन्न झाली आहे. या सभेमध्ये अपर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत यांनी गणेश मूर्ती स्थापनेबाबत तसेच गणेश मंडळांकरिता असलेल्या मार्गदर्शक सूचना सांगून त्यांनी हा गणेश उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले. या प्रसंगी शशिकांत मेन, पत्रकार देवानंद गहिले, सचिन वारोकार यांनी प्रशासनाकडे सूचना मांडल्या. या सूचनांचा पाठपुरावा करण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक मोनिका राऊत यांनी पातूरचे ठाणेदार विजय नाफडे यांना सांगितले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक हर्षू रत्नपारखी, पोलीस उपनिरीक्षक मीरा सोनोने, पोलीस उपनिरीक्षक पठाण यांच्यासह शांतता समितीचे सदस्य, पत्रकार बांधव, महाराष्ट्र पोलीस बॉयज असोसिएशन, गणेश मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी या सभेला उपस्थित होते. अविनाश पोहरे, ब्युरो रिपोर्ट, दैनिक अधिकारनामा, पातूर.